जय श्रीमन नारायण. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय अठरा, मोक्ष संन्यास योग, श्लोक दुसरा.
काम्यानां कर्मणां न्यासं सन्न्यासं कवयो विदुः सर्वकर्म फलत्यागं प्राहुः त्यागं विचक्षणाः। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, काही विद्वान ऋषी म्हणतात की सर्व इच्छा प्रेरित कर्मांचा म्हणजेच काम्य कर्मांचा त्याग करणे म्हणजे संन्यास, आणि काही ज्ञानी लोक म्हणतात की सर्व कर्मांच्या फळांचा त्याग करणे म्हणजे त्याग होय. असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की काही विद्वान लोक पुत्रकामेष्टी म्हणजेच मुले जन्माची इच्छा पूर्ण करण्यासाठी केला जाणारा यज्ञ यासारख्या काम्य कर्मांचा त्याग करणे याला संन्यास म्हणतात, तर काही म्हणतात की नित्य म्हणजेच दैनंदिन, नैमित्तिक म्हणजेच अधूनमधून आणि काम्यकर्माचे पालन करणे या सर्व फळांचा त्याग करणे म्हणजेच त्याग होय. श्रीकृष्ण परमात्म्यांच्या उपदेशाचे चिंतन करताना संन्यास आणि त्याग यातील फरक समजून घेण्याचा प्रयत्न करून आणि त्या कर्मांच्या फळांचा त्याग करून आपल्या सर्व कृती करण्याचा प्रयत्न करणे, श्रीमन नारायण यांची प्राप्ती करणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवून केवळ श्रीमन नारायण यांचाच आश्रय घेऊन आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
काम्यानां कर्मणां न्यासं सन्न्यासं कवयो विदुः सर्वकर्मफलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणाः।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
काम्यानां कर्मणां न्यासं सन्न्यासं कवयो विदुः। सर्वकर्म फलत्यागं प्राहुः त्यागं विचक्षणाः। ॐ। काम्यानां कर्मणां न्यासं सन्न्यासं कवयो विदुः। सर्वकर्मफलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणाः।